छम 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 छम. शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नखरा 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 चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
काय हलवती वय?
का तू अशी अशी करते तेव्हा आम्हाला येतंय का कराय?
अगं ही माझी स्टेप आहे ग.
ही बी माझी स्टेपच होती की, माझे काय लेपट होत होय.
ही असली स्टेप असती वय मागचं एवढं.
नवीन स्टेप शिकली.
मावशी, एवढा रानवा कसा काय भरलाय ग?
हा. नवरा महाग पडला ना.
काय?
महाग पडला रावटीच्या महाग पिऊन.
हा, असं म्हण.
त्याला उचलता उचलता माझं सुचलं.
सग मावशी, पार्लरला भरपूर खर्च केलास ग.
हा. खर्च केला नाही.
मग?
पार्लरवाला ठेवला, मग कुठं खर्च करावा?
कशाला ठेवला?
त्याला मुकाजी दिला.
हा.
धर लाली लाव, धर पावडर लाव, धर केसाला.
पावडर थोडीच लावली का?
केसाला शॅम्पू इतकं वापरलं.
हा.
बघ की कैस, बघ की, वास घेऊन बघ की, वास घे, वास घे.
लय गणत्यात.
हा?
गणत्यात.
गणत्यात ना.
चल लवकर.
चल.
चल.
सब समजते, सब समजते, सब समजते, सब समजते.
पुढनं नमस्कार घाल, मागणं कुठनं घालती?
आता ह्यांना नमस्कार घालायचा म्हणलं असंच घालावा लागतोय का?
हो हो हो.
झाली का तयारी?
झाली.
बाजारला येणार का?
येणार ना.
तो बाजारसाठी माल कोणता घेतला?
ए मावशी, मी आज माल तुझ्या मनानं घेणार.
हा? माझ्या मनानं? तू एक काम कर.
काय ग?
बारीक बारीक पोरांच्या शिंगुळ्या घे.
तसला नको माल मला.
अगे त्याला यात्रेत गोडीशाव म्हणतात.
हा, गोडी शाव म्हण.
गोडीशाव.
हो.
मग तो माल कुठला घेतला?
ए मावशी, माल घेणार आज हलवा.
हा? कोणी बी उठून.
मालाचं नाव आहे हलवा.
हलवा?
हा.
म्हणजे दुधापासून तयार झालेला हलवा.
हलवा.
आणि नेसायला ग?
नेसते की.
काय ग?
मला घेऊन चला.
कुठं उसात?
साडीचं नाव आहे मावशी.
साडीचं नाव आहे का?
हो.
आणि गळ्यामध्ये दागिना ग?
घालणार ना.
काय ग?
एक दाणी.
काय म्हणली?
अगं एक दाणी.
हा ग, तुझा एक दाणे आणि म्हणे घातलाय तरी एक दाणी.
का ग?
अगं तुझ्या वयात होती ना, तेव्हा तीन दाणी दागिना घालून अख्ख्या गावात फिरत होती.
हा? बाया मावशी, हा तीन दाणे दागिना मी कधी घातला बी नाही आणि कधी पाहिला बी नाही.
हा? घातला चिन पण तुझ्या ध्यानात येईना.
नाही ग.
अगं तीन दाणी दागिना म्हणजे कोणता?
कोणता?
त्याचं तुला वर्णन करून सांगते.
सांग बरं.
इकडे गोलमणी.
सोन्याचा.
इकडे गोलमणी.
सोन्याचा.
मध्ये लांबडा मणी.
अगं ए नालायक, त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
का ग? तेच की मोरलं.
ए!
मोरलं घालायचं.
डोरेल.
गळ्यातलं डोरलं.
निघाली बाजारला.
चला, दुसरा नंबर.
काय ग?
झाली का तयारी?
झाली.
तो बाल काय घेतला?
ए मावशी, आज घेती बघ चक्का.
हा? हाय का पक्का? नाही ते एखादा टोपीवर उठून मारायचा धक्का. हा?
ए, अगं माझ्या मालाचं नाव आहे.
चक्का.
हा.
आणि नेसायला ग?
नेसते ना.
काय घेतलं?
कुछ कुछ होता है.
कुचून कुचून होतंय.
ए.
आताच नाही करायचं.
ए मावशी.
हा?
अगं
मग?
साडीचं नाव आहे मग.
साडीचं नाव तिला बी ध्यान झालंय, तिला तरी काय म्हणावं. बरोबर आहे. आणि गळ्यामध्ये दागिना ग?
नाकामध्ये घातली फुल्ली.
झाली का तयारी?
झाली.
तिसरा नंबर.
ए, वात्रट बोलू नको.
आ? नाही नाही, छे छे. शॅम्पू बघ कसा वास इथे.
मनीला दिवस.
वास बघ, वास बघ.
मला वास घे.
कसला शॅम्पू वापरलाय?
तिला वास द्या, किती झाले हो?
आ, किती झाली हो?
हा.
आधी मध्ये अजिबात थांबू नको, काय मागू नको.
अजिबात नाव घेऊ नको.
तो माल काय घेतला ग?
ए मावशी, माल घेते लोणी.
हा? लोणी.
हा.
आणि नेसायला?
एकदम साधी साडी.
आणि गळ्यामध्ये दागिना?
लॉकेट घातलं, निघाली बाजारला.
चला, चौथा नंबर कोणाचा आहे?
सखी राहिली.